आणि आता बातमी आहे Jitendra Awhad यांनी केलेल्या दाव्यासंदर्भात. Jitendra Awhad यांचा दावा खोटा ठरलाय. बीड मतदान केंद्र बळकावल्याचा व्हिडिओ बोगस, परराज्यातील जुने व्हिडिओ दाखवून अपप्रचार करण्यात आला. निवडणूक आयोगाने आव्हाडांना हे उत्तर दिलेलं आहे. निवडणूक आयोगाने काय म्हटलंय पाहूयात. निवडणूक आयोग म्हणतंय, आमच्या असे लक्षात आले आहे की तर Jitendra Awhad यांनी एक दावा केला होता, त्याला आता निवडणूक आयोगाने उत्तर दिलंय. तो दावा खोटा ठरवलाय. बीड मतदान केंद्र बळकावल्याचा व्हिडिओ बोगस असल्याचं सांगण्यात आलंय. परराज्यातील जुने व्हिडिओ दाखवून अपप्रचार केल्याचंही निवडणूक आयोगाने म्हटलंय. निवडणूक आयोगाने आव्हाडांना उत्तर दिलेलं आहे. त्यावर आता Jitendra Awhad काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Jitendra Awhad यांनी दावा केला होता, तो आता निवडणूक आयोगाने खोटा ठरवलाय. बीड मतदान केंद्र बळकावल्याचा व्हिडिओ बोगस असल्याचं निवडणूक आयोगाने म्हटलंय. परराज्यातील जुने व्हिडिओ दाखवून अपप्रचार केल्याचं म्हटलं गेलंय. तर निवडणूक आयोगाने Jitendra Awhadांना उत्तर दिलंय. Jitendra Awhad यांच्या संदर्भात बातमी बघतोय. Jitendra Awhad यांनी एक दावा केला होता, त्यालाच आता निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. तो दावा खोटा ठरवलेला आहे. बीड मतदान केंद्र बळकावल्याचा व्हिडिओ बोगस असल्याचं निवडणूक आयोगाने म्हटलंय. परराज्यातील जुने व्हिडिओ दाखवून अपप्रचार केल्याचंही म्हटलं गेलंय. Jitendra Awhad यांनी केलेलं ट्विट पाहूयात. तर निवडणूक आयोगाने काय म्हटलंय ते आपण पाहतोय. आमच्या असे लक्षात आले आहे की महाराष्ट्रात मतदान केंद्र आणि मतदान प्रक्रिया बाधित करण्याचे प्रयत्न झाल्याचा दावा विविध व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात येतोय. आम्ही असे स्पष्ट करतो की समाज माध्यमात व्हायरल झालेले व्हिडिओ महाराष्ट्रातले नाहीत, ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील व्हिडिओ नाहीत. महाराष्ट्रातली निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि विना अडथळा संपन्न झालेली आहे.